नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं रंगभूमी.comवर आणि Aajji Bai Jorat या नाटकाच्या तालमीला आपण आलेलो आहोत. माझ्यासोबत आहेत Mugdha Godbole मॅम आणि एका वेगळ्या परीच्या लुकमध्ये त्या दिसत आहेत पोस्टरवर. खूपच सुंदर आणि गोंडस लुक आहे मॅम. पहिलं तर अभिनंदन तुमचं, जिगिशा अष्टविनायकचं नाटक. तर कशी सुरुवात कशी झाली, कशी स्क्रिप्ट आली हातात आणि कसा होकार दिला?
अगं, मी सगळ्यात शेवटी इन झाली आहे. म्हणजे माझ्या आधी सुकन्या तिथे गेली होती. काही नाही, मला एक दिवस दुपारी फोन आला, एक खूप मस्त नाटक आहे असं मला पुष्करनी सांगितलं. मग क्षितिजचं आणि माझं बोलणं झालं, दिलीप दादांचं झालं. बरं, नाही म्हणण्याचा प्रश्नच नव्हता, कारण एकतर जिगिशा अष्टविनायकचा आणि माझा रॅपो अनेक वर्षांचा आहे. हॅमलेट मी केलं होतं, त्याच्या आधी चंदू सरांबरोबर मी सेलिब्रेशन नावाचं एक नाटक 2002 साली केलं होतं. त्यामुळे आता 25 एक वर्ष त्यांच्याबरोबर म्हणजे आमची ओळखही आहे. आणि निर्माते म्हणून ते दोन, म्हणजे ह्या दोन संस्था मी म्हणाले तसं इतक्या मोठ्या संस्था आहेत, ते जे काही करण्याचा प्रयत्न करणार ते उत्तमच असणार एकतर. आणि क्षितिज हा सध्याच्या काळातला एक अत्यंत चांगला लेखक आहे, ज्याचं दोन स्पेशल हे नाटक मी दोनदा का तीनदा पाहिलं. त्यांनी लिहिलेलं नाटक आहे त्या. आणि बरं, मी गेले तेव्हा ही सगळी मंडळी समोर होती, निर्मितीताई, पुष्कर, वाड्याकाका, अभिनय. <laughs> त्यामुळे नाही म्हणण्याचा प्रश्नच नव्हता. पण हेही सांगते की ह्या सगळ्याच्या पलीकडे स्क्रिप्ट फार चांगलं आहे. म्हणजे जर असं असतं की स्क्रिप्ट ह्या सगळ्यात माझा रोल मला आवडला नाही आहे, तो फारच छोटा आहे वगैरे असं असतं तरी मी कदाचित नसतं केलं, पण तसं मला नाही वाटलं. म्हणजे एकतर स्क्रिप्ट उत्तम आहे, माझा रोल मला खूप आवडला, त्यामुळे म्हणून मी हो म्हणाले. आणि मग मला वाटतं दुसऱ्या मिनिटाला वगैरे आम्ही तालमीला लागलो होतो.
क्या बात है! पण काय थोडंसं एक सांगा ना, म्हणजे काही न सांगता थोडंसं रिव्हील करा ना नाटकाबद्दल.
नाही, मला असं वाटतं की ह्या नाटकातली सगळ्यात प्रेक्षकांच्या दृष्टीने रिलेटेबल व्यक्तिरेखा माझी आहे.
<chuckles>
बाकीचे सगळे जितके चमत्कृतीपूर्ण आहेत तितकी मी नाही आहे नाटकामध्ये. मी जास्त रिलेटेबल किंवा रिअलिस्टिक आहे. आणि प्रत्येक घरामध्ये जशी एक आई असते, 10-11 वर्षाच्या मुलाची आई असते, जी तुला आता अजून एक पुढच्या काही वर्षात तू अनुभवशीलच आहे, की हल्लीच्या मुलांना काही विशिष्ट गोष्टींपासून लांब ठेवणं हा एक इतका मोठा प्रॉब्लेम झाला आहे.
Tough, tough, very tough.
आणि ते करण्याचा प्रयत्न, ती कसरत करत असलेली ती आई आहे, त्रासलेली आहे, पण या ॲट the same time मुलाविषयी खूप प्रेम आहे. आपल्या मुलाविषयी जे वाटतं ते सगळं आहे, पण भविष्याची चिंता आहे, जग वेगळ्या दिशेला जात आहे हे कळतंय, तर ह्या सगळ्यातनं आपल्या मुलाला कसं बाहेर काढायचं ह्याचीही भीती वाटते. असं सगळं आहे. तर त्यामुळे ते आहे. आणि एक गंमतही आहे, थोडेसे पंख वगैरे लावून. <laughs> त्यामुळे ती मजा आहे आणि त्याचीही मला गंमत वाटते, कारण आपल्याकडे परी ही कॉन्सेप्ट थोडीशी वेस्टर्नाइज्ड असते की कायम त्या एका विशिष्ट रूपातल्या पर्या आपण बघतो, पण नऊवारी साडीतली हेही जरा वेगळं आहे.
Oh wow! मस्त. हं, हं, हं. बरोबर. ठसकेबाज परी.
त्यामुळे अशा गमती जमती त्याच्यामध्ये बऱ्याच आहेत.
ओके.
तर ही माझ्या व्यक्तिरेखेविषयी मला हे सांगावं असं वाटतं की ही घराघरात असलेली स्त्री आहे, जो घराघरात असलेला एक प्रश्न तिच्यासमोर आहे आणि त्यातून मार्ग कसा काढायचा याचा ती प्रयत्न करते आणि ज्याला आजी तिला मदत करणार आहे.
हं, हं. अरे वाह, वाह, वाह! आणि क्षितिज पटवर्धन यांच्याबद्दल ऐकायला आवडेल. त्यांची काम करायची पद्धत किंवा त्यांचा जो अभ्यास आहे AI, आता त्यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा विषय आणलेला आहे महाबालनाट्याच्या स्वरूपात. तर काय साधारण तो अनुभव कसा आहे?
क्षितिज अतिशय हुशार आहे आणि हे सगळेच सांगतील की तो हुशार आहे, कारण हे त्याच्या साध्या साध्या बोलण्यातनं सुद्धा कळतं. पण मला गंमत काय वाटली, आता माझी मुलगी 17-18 वर्षाची आहे, त्यामुळे तसं म्हटलं तर माझा ह्या पिढीशी बऱ्यापैकी कनेक्ट आहे, कारण मला कळतंच ना तिच्या बोलण्यातनं खूप गोष्टी येत असतात. पण तरी क्षितिजच्या स्क्रिप्टमधल्या अनेक गोष्टींमुळे मला असं लक्षात आलं की तिच्याही पुढची आता एक पिढी आली आहे. आताची मुलं म्हणजे आता जवळजवळ असं झालं की दर 5 वर्षांनी पिढ्या बदलतात, त्याच्यामुळे आताची 10-11 वर्षाची मुलं अजून वेगळा विचार करतात, त्यांची भाषा अजून बदलली आहे, त्यांच्या आवडीनिवडी अजून बदलल्या आहेत.
हो.
तर त्याचं स्क्रिप्ट वाचताना मला अनेकदा मी त्याला विचारलंय की हे काय आहे रे, ह्याचा काय अर्थ आहे, तर तो मला सांगतो की हल्लीची मुलं हे असं म्हणतात, त्यांना हे सुपर हिरोज आवडतात, त्यांना असं वाटतं. तर त्यांनी त्याचा खूप अभ्यास केला आहे, तो गेली 3-4 वर्ष तो रिसर्च करतो आहे. तर मला काय वाटतं की बालनाट्य म्हणून हलक्यात घेण्यासारखी ही गोष्ट नाही आहे.
करेक्ट. हं, हं.
त्यांनी ते तितकंच गांभीर्याने केलंय जितकं आपण एखादं मोठं ऐतिहासिक नाटक केलं असतं.
हं, हं.
त्याचा जेवढा अभ्यास केला असता, त्याचा जेवढा रिसर्च केला असता, तेवढाच त्यांनी केला आहे आणि म्हणून त्याला तेवढं वजन प्राप्त झालं आहे आणि म्हणून आम्ही सगळे मुकाट्याने त्याचं ऐकतो. नाही तर खरंच सांगते की निर्मितीताई म्हण, पुष्कर म्हण, वाड्याकाका म्हण, यांचा अनुभव इतका आहे ना की एखादा हाफ बेक्ड प्रोजेक्ट जर त्यांच्याकडे कोणी घेऊन आलं तर ते दुसऱ्या मिनिटाला त्याच्यातल्या चुका काढतील, कारण त्यांची आता दृष्टी इतकी तयार झाली आहे की ह्यात काय कमी पडतंय, ह्यात काय चुकतंय हे त्यांना इतकं लगेच कळेल. पण ह्या स्क्रिप्टच्या बाबतीत तसं होत नाही, कारण इतका क्षितिजने विचार केलाय, इतका बारकाईने विचार केलाय की आम्ही कुणीही आणि माझ्यापेक्षाही खूप जास्त अनुभव असलेले हे तिघंजणंसुद्धा आम्ही बोट नाही त्याच्यात कुठे दाखवू शकत की इथे हे कमी पडतंय बरं का, हा विचार ह्याच्यात आला नाहीये, हा मुद्दा मांडला गेला नाहीये. त्यांनी सगळ्याचा सगळ्या बाजूंनी विचार केलाय. कौतुक आहे.
कमाल, कमाल. एक्साइटमेंट खूप वाढलेली आहे आणि खरंच लहान मुलांसाठीच नाही आहे फक्त, मोठ्यांसाठीही नाटक आहे. मोठ्यांनी, पॅरेंट्सनी, पालकांनी शिकण्यासारखं आहे नाटकातून, असं काहीतरी आहे यामध्ये. आणि खरंच स्क्रीन टाईम हा आत्ता माझ्यासाठी मोठा इश्यू. माझ्यासाठी माझं 1.5 वर्षाचं बाळ आहे, तर फोन न देता त्याला कसं भरवायचं, मग 1 तास लागला तरी चालेल, गप्पा मारत त्याला कसं भरवायचं हे एक असतं. अशा बऱ्याच गोष्टी आहेत मला वाटतं. आता ते मला घाबरायला झालं, 5 वर्षात पिढी बदलते म्हटल्यावर 1.5 वर्षाचंच आहे असं. <laughs> बरं, जिगीषा अष्टविनायकचा अनुभव कसा आहे आत्तापर्यंतचा? कारण काय अशी आठवण वगैरे एखादा किस्सा असा आठवतोय ह्या निर्मितीबद्दल?
मी हॅमलेट केलं त्यांच्याबरोबर आणि ते मोठं नाटक होतं.
हं. हो.
मामा मुळेंचाच सेट होता, 3 मजली सेट होता, टीम मोठी होती, म्हणजे 23 जण आम्ही ऑनस्टेज होतो, 16 लेपल माईक्स होते, 176 स्पॉट्स होते, काहीतरी असेच 90 वगैरे असे म्युझिक क्यूज होते, 3 अंकी नाटक होतं.
येस.
एवढा मोठा रथ जर ओढायचा असेल ना तर तुम्हाला बेसिकली निर्माता तेवढा स्ट्रॉंग पाहिजे. कारण कसं आहे अगं की शेवटी हा व्यवसाय आहे, तुम्ही इमले खूप बांधाल किंवा तुमच्या कल्पना फॅन्टॅस्टिक असतील आणि तुम्हाला खूप काहीतरी आपण जागतिक दर्जाचं करू असं वाटत असेल, पण त्याला जर तशा प्रकारचा सपोर्ट देणारे निर्माते नसतील तर तुम्ही काय कराल?
बरोबर. हं, हं, हं. बरोबर.
आणि म्हणून मला असं वाटतं की अशा प्रकारच्या स्क्रिप्टला हेच निर्माते हवे होते मराठी नाटकांमध्ये, की जे तितक्या प्रामाणिकपणे प्रोत्साहन देतील. असं नाही आहे की हो पहिल्या दिवशी हो म्हणाले आपण करूया आणि मग हळूहळू हळू एक एक गोष्ट त्याच्यातली कमी कमी होत गेली, नको रे मग आता ह्याची काय गरज आहे, ह्याच्यात भागवू. इथे कुणीही कशातही काहीही भागवण्याचा प्रयत्न करत नाही आहे.
<chuckles> <unintelligible>
उलट ह्याच्यात अजून दोन गोष्टी काय तुम्हाला हव्यात, काय लागणार आहे सांगा, आपण ते करू.
वाह!
तर ह्याला स्ट्रॉंग निर्मिती संस्था पाठीशी असणं हे नाटकाच्या किंवा रादर कलाकारांच्या दृष्टीने केवढी मोठी भाग्याची गोष्ट आहे हे ते अनुभवल्याशिवाय कळत नाही.
खरंच.
जेव्हा दुसरं एखादं नाटक आपण करतो आणि ही वेळ कधी ना कधीतरी प्रत्येकावर येते, ह्यात काही कोणाचा दोष नसतो, पण आपण खूप मनापासनं आणि प्रामाणिकपणे कष्ट करून एखादं नाटक, त्यातही की ज्याला आपल्याला दीड दीड महिना रिहर्सल करावी लागते आणि त्याच्यानंतर 20-25 प्रयोगांमध्ये ते नाटक पुढे नेण्याची क्षमता त्या निर्मात्यामध्ये नसते, तेव्हा लक्षात येतं की एखादी मोठी निर्मिती संस्था आणि अशी माणसं पाठीशी असणं ही किती मोठी गोष्ट आहे.
नसते. हं. मोठी गोष्ट आहे. खरंच. आणि निर्मिती सावंत ताई, निर्मिती सावंत यांच्याबरोबर काम करायचा अनुभव कसा आहे?
अगं मी निर्मितीताईबरोबर गंगूबाई नॉन मॅट्रिकच्या मला वाटतं 4 का 5 गोष्टी केल्या होत्या.
ओह!
त्यामुळे तेव्हा मी मुंबईत नुकतीच आले होते, मी लहान होते, पण तेव्हाही त्या गोष्टींमध्येही जो काही माझा रोल होता, माझी भूमिका होती, ते तिने इतकं इतकं उत्तम सांभाळून घेतलं होतं. त्यानंतर आम्ही जाडूबाई जोरातमध्ये एकत्र काम केलं होतं, तर तेव्हाही आम्ही दोघीच होतो, म्हणजे समोर आमचेच सीन्स असायचे, म्हणजे माझे तिच्याच बरोबर सीन्स असायचे, तर तेही आमचे खूप छान व्हायचे.
माहिती आहे. हो. हं.
आणि मला असं नंतर कळलं की जेव्हा या नाटकामध्ये काही नावं चर्चेत होती तेव्हा निर्मितीताई म्हणाली होती की मुग्धाला विचारा, मला आवडेल तिच्याबरोबर, म्हणजे ती असली तर, आणि असं. त्यामुळे मला असं ऐकून बरं वाटलं. आणि ती ही माणसं लेजंड्स का आहेत किंवा ही माणसं उगाच नाही गं कोणी मोठं होत.
किंवा दरवेळेला फक्त नशिबाने माणसं मोठी होत नसतात, त्यांचं खूप मोठं कर्तृत्व असतं.
नाही, नाही. खरं.
आणि निर्मितीताईसारख्यांनी वर्षानुवर्ष अत्यंत प्रामाणिकपणे थिएटर केलं आहे.
हो.
तो अनुभव वेगळा आहे आणि ते दिसतं, म्हणजे तिच्या बारीक बारीक लुक्समधनं दिसतं, मुव्हमेंट्समधनं दिसतं, ती स्टेजवर कशी उभी राहते त्यातून दिसतं आणि हे शिकायला मिळतं ह्यातून.
खरं. वाह! खरंच.
नाही, मला असं वाटतं की आज म्हणजे मी जेव्हा कधी तिच्या वयाची असेन तेव्हा जर मी नाटक करत असेन आणि I am hoping की मी करत असेन, तेव्हा ह्या सगळ्याचा मला उपयोग होणार आहे.
नक्कीच करत असाल. आम्ही बघणार, आम्ही वाट बघणार पुन्हा पुन्हा रंगभूमीवर. आणि मला आजीबाई जोरातची 5 वैशिष्ट्य तुमच्याकडून ऐकायची आहेत.
अतिशय पॉझिटिव्हली विचार करणारी टीम हे माझ्या दृष्टीने सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे, कारण पॉझिटिव्हिटीशिवाय काहीही होऊ शकत नाही. क्षितिजसारखा सगळ्यांचे विचार लक्षात घेऊन तरीसुद्धा त्याला जे त्यातनं योग्य वाटतंय ते करणारा दिग्दर्शक आणि लेखक अर्थात, किंवा म्हणजे मला हे आवर्जून सांगायला आवडेल की आत्ता आत्तापर्यंत तो बसवताना सुद्धा जर त्याला वाटलं तर एक एक गोष्ट परत परत लिहितोय.
क्या बात है.
म्हणजे लिखाणात सुद्धा त्यांनी हे आजचं स्क्रिप्ट हे झालं बरं का फायनल असं अजूनपर्यंत त्यांनी केलं नाही आहे. तो आत्ता आत्तापर्यंत वेगळ्या वेगळ्या गोष्टी त्याच्यात लिहून आणतोय.
क्या
ही दुसरी गोष्ट. निर्मिती संस्था अर्थात मी म्हटलं तसं जिगिशा अष्टविनायक ह्यांच्याबद्दल मला खरंच खूप मनापासून आदर वाटतो. खूप त्याच्यामध्ये आत्तापर्यंतच्या रंगमंचीय नाटकांमध्ये न दिसलेले एलिमेंट्स.
दिसणार आहेत.
हो, आणि हे मी अजिबातच गाजर दाखवायचं म्हणून म्हणत नाही आहे, खरंच तसं आहे.
ते नाही चालणार. <laughs> नाही, खरंच आहेत, खरंच आहेत.
आणि सुभाष नकाशेच्या मुलांची जी इंटिग्रिटी मी बघते ना या तालमींच्या दरम्यान, ती मला फार आवडते. झाल्या का 4 का 5 झाले?
नाही, ते एंडलेस आहेत, मला माहिती आहे.
हां, झालं मग.
मी आपले 5 म्हणते. <laughs> खूप शुभेच्छा मॅम.
<laughs> सगळेच आहेत म्हणजे.
आणि तुमच्याकडून एक तुमच्या रोखठोक स्टाईलमध्ये एक लहान मुलांना आणि त्यांच्या पालकांना एक बालनाट्य दाखवा अशी तुम्ही तंबीच द्या, मी तर सांगते.
Thank you.
एक आवाहन करा.
हां, झालं मग. तुम्ही उद्या कुठेतरी छापून आणणार की Mugdha Godbole ओरडल्या लोकांना, घेऊन या तुम्ही मुलांना म्हणून.
नाही, नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. <laughs> नाही, पण खरंच या निमित्ताने मीही सांगेन की बालनाट्य दाखवा प्लीज, कारण पुढची भावी पिढी नाटकांची, प्रेक्षकांची एक घडते आहे बालनाट्यातून आणि इतकं चांगलं महाबालनाट्य बनतंय या स्केलवर, हे खूप जमेची बाजू आहे खरं तर रंगभूमीसाठी. प्लीज मॅम, एक तुमच्या शब्दात एक आवाहन.
मला असं म्हणावंसं वाटतं की आपण आपल्या मुलांना भयंकर अगदी आवर्जून चांगले चांगले सिनेमे बघायला नेतो. आपण त्यांना हल्ली जे नवीन ॲनिमेटेड फिल्म्स येतात, पिक्चर्स येतात, इंग्लिश फिल्म्स येतात, त्या बघायला नेतो. तसंच तितकंच आवर्जून हे नाटक बघायला आणा, कारण तितकाच आनंद ह्या नाटकातनं त्यांना मिळणार आहे ह्याची मी खात्री देते. इथे घेऊन या. जे चकचकीत बघून आपल्या मुलांचे डोळे मोठे झालेत त्याच्यात थोडीशी आपली भाषाही येऊ द्या. त्याच्यामुळे इथे घेऊन या आणि हे नाटक बघून तुमच्या मुलांना आणि तुम्हालाही 2 तास धमाल येणार आहे असं मला खरंच प्रामाणिकपणे वाटतंय. बाकी नाटक बघितल्यानंतर तुम्ही परत यालच याची मला खात्री वाटते.
आणि नक्की म्हणाल Aajji Bai Jorat. येस,
Aajji Bai Jorat, आणि आमच्या आजीबाई आहेतच जोरात, याच.
त्याबद्दल वादच नाहीये. Thank you ma'am, thank you so much. खूप शुभेच्छा नवीन नाटकासाठी.
Thank you, thank you. रंगभूमी.com.